सोने चांदीच्या भावात झाली प्रचंड मोठी उलथापालथ. सोने चांदीचे भाव अचानक बदलले, जे पाहून ग्राहकांच्या पायाखालची जमीन सरकली. काल मध्यरात्री अमेरिकेतून एक अशी बातमी आली की ज्यामुळे अचानक सोने चांदीचे भाव अतिशय विचित्र पद्धतीने बदलले आहेत. आता ज्या लोकांना सोने खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी खरं तर हा मोठा धक्का असणार आहे, कारण की सर्वांना वाटत होतं सोनं थोड्याफार किमतीने वाढतं किंवा कमी होतं, पण इतका मोठा बदल होईल असा स्वप्नात देखील विचार कोणी केला नव्हता. आजचे जर तुम्ही 18 कॅरेटचे, 22 कॅरेटचे, 24 कॅरेटचे दर बघितले तर तुमच्या डोक्याला मुंग्या आल्याशिवाय राहणार नाही, कारण की गेल्या 24 ते 48 तासात जागतिक स्तरावर अशा काही अनपेक्षित घडामोडी घडल्या आहेत आणि ज्यामुळे सोने चांदीच्या भावात एक विचित्र हालचाल पाहायला मिळत आहे. एका बाजूला चांदीमध्ये एक विचित्र हालचाल होत आहे, पण सोन्यामध्ये जो सोन्याच्या भावात बदल झाला आहे तर तो सगळ्यात भयानक झालाय. बाजारात एक अजून पूर्व खळबळ उडाली आहेत. आजपर्यंत बाजार शांत होता. काही लोक म्हणत होते सोन्यावर बहिष्कार टाकू, सोनं खूप वाढू राहिलं, पण अचानक ही बातमी आल्यामुळे सगळे भावच बदलले. मग आजचे भाव नेमकं काय आहे? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे भाव नेमकं आजचे काय आहेत की ज्यामुळे संपूर्ण ग्राहकांच्या पायाखालची जमीन सरकली. विक्रेते देखील हैराण झाले आहेत. आता सोनं विकायचं कसं, कोणत्या भावाने विकायचं, बदललेल्या की नव्या भावाने की जुन्या भावाने, आता असा प्रश्न पडलाय, कारण की नवीन भाव जे आलेले आहेत तर ते एकदमच विचित्र आहे. खरं तर हे भाव अचानक बदलण्यामागे तीन महत्त्वाची कारणं आहेत. ही तीन कारणं आहेत की जी प्रत्येकाशी निगडीत आहे. ही कारणं खरेतील खरं तर अमेरिकेमुळेच आहेत. अमेरिकेने जे धोरण बदललं आहे ज्यामुळे हा फक्त ट्रेलर आहे, आजचे जे भाव आहे हा थोडासाच बदल आहे असं म्हटलं आहे, कारण की आता जे इथून पुढे भाव बदलणार त्याचा विचारही तुम्ही करू शकत नाही. काही लोक म्हणत आहेत की आजचं सोनं घेऊन टाटा, तर काही म्हणत आहेत थांबा. दोघांनाही वाटत आहे की आपण खरे आहोत, आपण योग्य आहोत. पण खरंच अमेरिका आता सोन्याचा सगळा बाजार उलथा करून टाकणार आहे, कारण की अमेरिकेने तीन महत्त्वाचे धोरण जाहीर केले आणि ज्यामुळे भारतीय बाजारपेठेवर मोठा बदल आता होणार. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजचे ताजे भाव म्हणजे आजचे 18 कॅरेटचे ताजे भाव, 22 कॅरेटचे, 24 कॅरेटचे ताजे भाव नेमकं काय आहेत ते आपण पाहणार आहोत. कशा पद्धतीने भाव बदलले, किती रुपयाचा बदल झाला हे आपण अगदी पुढील 10 सेकंदात बघणार. पण सगळ्यात महत्त्वाची माहिती लक्षात घ्या की अशा कोणत्या घडामोडी घडणार आहेत की ज्यामुळे सोन्या चांदीचे भाव अत्यंत विचित्रपणे बदलणार आहेत. मग अमेरिकेने काय धोरण लागू केलं, काय अमेरिकेमध्ये नेमकं बातमी समोर आली की ज्यामुळे येणाऱ्या काळात सोन्याचा अगदी वेगळाच परिणाम भारतामध्ये दिसणार आहे. आणि म्हणून नेमकं काय करायचं आहे, तुम्ही सोनं खरेदी करायचं थांबायचं की तुमच्याकडे असलेले विकायला थांबायचं, की सगळी सविस्तर माहिती अमेरिकेमधून आलेली बातमी अत्यंत वेगळी आहे.
पूर्वी अमेरिका काहीतरी नियम लावायचं, टॅरिफ लावायचं, पण यावेळेस हे वेगळीच परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक ही माहिती बघायची आहे. पहा, फक्त ताजा भाव पाहून जर तुम्ही व्हिडिओ बंद केला तर तुमचं 100% नुकसान होऊ शकतं, कारण की ताजा भाव आजचा उद्या बदलेल, परत परवा बदलेल, त्यानंतर बदलेल. पण हा भाव का बदलत आहे आणि हा किती रुपयाने बदलू शकतो येणाऱ्या काळात, हे जर तुम्हाला समजलं तर तुम्ही नक्कीच सोने चांदीच्या खरेदीमध्ये प्रचंड फायदा मिळवू शकतात. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आजचे ताजे भाव तुम्हाला सांगणारच आहे पुढील येणाऱ्या सेकंदात. पण सगळ्यात महत्त्वाची माहिती, हे भाव नेमकं का बदलत आहेत, याच्या मागचं कारण नेमकं काय आहे आणि पुढील 2-3 महिन्यांमध्ये सोने चांदीची कशी हालचाल होणार. पहा, बऱ्याचशा लोकांना या आतल्या गोष्टी माहिती असतात, पण बरेचसे लोक सांगत नाही. त्यामुळे मूठभर लोक सोने चांदीमध्ये प्रचंड फायदा कमवतात आणि आपल्यासारखे सर्वसामान्य लोक जे आहेत तर ते सोन्यामध्ये नुकसान करून टाकतात. महाग भावाला खरेदी करतात आणि स्वस्त झाल्यानंतर अरे आपण थांबायला पाहिजे होतं, किंवा काही म्हणतात की ज्यावेळेस विकतात ते विकतात, त्यानंतर परत भाव वाढतो आणि मग परत म्हणतात अरे आपण थांबायला पाहिजे होतं. तर अशा प्रकारे तुमची हे होऊ नये म्हणून सगळी सविस्तर माहिती सांगतोय. पहा, जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्ही नक्की खुश वाटला, गेला तर तुम्ही नक्की रडणार. तर पहा, आज आपण सगळ्यात आधी ताजे भाव काय आहेत याची माहिती घेतोय. 18 कॅरेटचे, 22 कॅरेटचे आणि 24 कॅरेटचे ताजे भाव यांची माहिती देतोय. त्यानंतर चांदीचे ताजे भाव काय आहेत याची माहिती तुम्हाला अगदी काही क्षणात मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की काय कारण आहे, अमेरिकेने काय धोरण लागू केलंय आणि काय त्याच्यामुळे येणाऱ्या काळात सोन्याचा फायदा होणार, आता तुम्ही खरेदी करायचं का नाही, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. आपण चांदीने सुरुवात करतो आहोत. चांदीचा भाव काय आहे, त्यानंतर सोन्याचा भाव आणि महत्त्वाची गोष्ट अमेरिकेतून काय बातमी आली आणि का लोक म्हणत आहेत की आता शेवटची संधी आहे, की काय करायचं नेमकं, ही माहिती तुम्हाला देणार आहे.
सोने चांदीचे ताजे भाव आता आपण जाणून घेतोय, पण त्याआधी बाजाराची खळबळ उडाली आहे. बाजाराची अजून पूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे, त्याच्या मागचे कारणं काय आहेत अगदी 10 सेकंदात आपण समजून पाहा. ही कारणं जर तुम्हाला समजली तर तुम्ही नेहमी लोकांपेक्षा फायद्यात राहाल. पहिलं कारण आहे बघा, खरी तर 3 कारणं आहेत, तिन्ही कारणं ही अमेरिकेच्या संदर्भात आहे. अमेरिकेमुळेच सगळ्या जगातील अर्थकारण हे फिरत असतं आणि त्याचप्रमाणे भारतीय बाजारपेठेवर त्याचा प्रभाव पडतो, काही काही वेळेस पडत नाही, पण ही जी कारणं आहेत तर ही कारणं फार प्रभावी आहेत आणि त्यामुळे भारतीय बाजारपेठेवर मोठा ताण आलेला आहे. पहिलं म्हणजे अमेरिकेमध्ये जो रोजगार होता त्या रोजगारामध्ये एक मोठ्या प्रमाणाची एक मजबूती झाली. म्हणजे रोजगाराचे जे पूर्वी रोजगार बेरोजगार राहत होती जी लोकं तिथे, म्हणजे नोकऱ्यांच्या संध्या कमी होत्या, पण आता नोकरीची संधी वाढल्यामुळे त्यांचा डॉलर प्रचंड मजबूत झाला. आता डॉलर मजबूत झाला, त्याचा परिणाम भारतीय बाजारपेठेतील सोन्यावर कसा होतो ते पुढे सांगतोच. दुसरं महत्त्वाचं कारण, डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाने आयात शुल्काबाबत एक आक्रमक निर्णय घेतला. आता भारताने रशिया करार केल्यामुळे त्याच्या रशियाबरोबर एक करार केलाय आणि त्यामुळे अमेरिकेने भारताची कुठेतरी एक प्रकारे त्यांचा बदला घेण्यासाठी त्यांनी आयात शुल्कावर एक मोठ्या प्रमाणावर कर लावला. म्हणजे आता भारतातून ज्या ज्या गोष्टी अमेरिकेत जाणार आहेत त्या त्या गोष्टींवर मोठ्या प्रमाणावर कर लागणार आहे आणि ज्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला मोठा तोटा वाढणे हा एक मोठा दुसरा मोठा कारण होतं. पण तिसरं कारण ज्यामुळे खरं तर सोन्याचा सगळा त्या ठिकाणी व्यवस्थाच बदलली आहे, तर ते म्हणजे पहा अमेरिकेचे भेदे. अमेरिकेने व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मदुरो यांना एक लष्करी कारवाई करून ताब्यात घेतलाय आणि आता तिकडून त्यांचा तो विरोधी देश आहे तो, तर त्यांच्यावर आता हल्ला करण्याच्या मागे आहेत. पण त्याचबरोबर चीन आणि रशिया यांसारख्या मोठ्या देशांनी देखील या लढाईमध्ये उडी घेतलेली आहे आणि कदाचित आता हे जर प्रकरण तापलं, आता हे प्रकरण तापलेलंच आहे, पण हे प्रकरण याच्यापेक्षा जास्त तापलं तर भाव हे सोनं सोडा प्रत्येक गोष्टीचे भाव हे गगनाला भेटलेले आपल्याला पाहायला मिळतील. तर हीच तीन कारणं आहेत. पण आता ह्या तीन कारणांचा सोने चांदीच्या भावावर कसा फरक पडलाय, सोने चांदीचा भाव कशा पद्धतीने बदललाय, आजचे ताजे भाव काय, चांदी काय भावाने विकली जाते, तुम्ही नेमकं काय करायचं? लोक म्हणता येईल आता ही शेवटची संधी आहे, ही जर संधी सोडली तर तुमचं अवघड होऊ शकतं असे लोक त्या ठिकाणी म्हणतायत. म्हणून पुढे काय करायचं, सोनं आत्ता खरेदी करायचं, थांबायचं की काय करायचं? आता सर्वात आधी आपण ताजे भाव पाहूयात. ताजा भाव आजचा काय आहे, सोन्याचा भाव, चांदीचा भाव हे आपण पाहतोय आणि नेमकं तुम्ही काय करायचं हे शेवटच्या काही सेकंदामध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओचा शेवट अजिबात स्किप करू नका. तर सुरुवात आपण चांदीच्या भावाने करतोय, कारण की चांदी हे देखील अतिशय महत्त्वाचा धातू आहे आणि याच धातूमुळे सोन्यामध्ये देखील प्रचंड हालचाल पाहायला मिळते. तर सोन्याची जर सिल्वर कॉईन जर आपण भाव बघायला गेलो तर 100% प्युअर असतो, तर तो आहे प्रतिग्राम 251 रुपये. 251 रुपये प्रति ग्राम हे शुद्ध चांदी आज मितीला विकली जाते. म्हणजेच 10 ग्राम चांदी 2510 असणार आहे आणि तीच चांदी जर 1 किलो जर बघायला गेलं तर 2,51,000 ही चांदी आजचा हा ताजा भाव आहे. आता हा झाला चांदीचा भाव. आता सगळेजण ज्याची वाट पाहताय तो म्हणजे सोन्याचा भाव. सोन्याचा भाव आहे पहा 18 कॅरेट सोन्याचा भाव 10,742. यामध्ये जर आपण बघायला गेलं तर 1,07,420 रुपये हे साधारण 18 कॅरेट गोल्डचा एका तोळ्याचा भाव असणार आहे. त्यानंतर 24 कॅरेट सोन्याचा भाव जर आपण बघायला गेला आपण तर तो जो आहे तो 1,40,400 रुपये हजारा एका तोळ्याचा. आणि जर एका ग्रामची जर बघायला गेलं तर 14,040 रुपये हा भाव एका ग्रामसाठी असणार आहे. आणि राहिला प्रश्न 22 कॅरेटचा तर तो 12,751 रुपये प्रति ग्राम या दराने सोनं 18 कॅरेट तर 22 कॅरेट विकलं जात आहे. आणि एका तोळ्याचा 22 कॅरेटचा हिशोब केला तर तो 1,27,510 रुपये प्रति तोळा हे सोनं विकलं जात आहे. आता 22, 24 आणि 18चे भाव तुम्हाला समजले आहेत. आता हे जे भाव आहेत तर हे भाव हे तुम्ही जर दुकानात खरेदी करायला गेले तर तुम्हाला या भावाने सोनं मिळणार नाही. तुम्हाला याच्यामध्ये जवळपास 3% GST द्यावी लागेल आणि जवळपास 1000 ते 2000 रुपये प्रति ग्राम ही मजुरी प्रत्येक ग्रामसाठी, म्हणजे जसे दागिने तुम्ही घेता त्यानुसार ती मजुरी देखील बदलणार आहे. त्यामुळे हे जे भाव आहेत तर हे फक्त त्या धातूचे भाव आहेत, पण त्याची मजुरी आणि GST हे त्याच्यावर ॲड होणार आहेत. हे होते आजचे दर. तुम्हाला हे भाव योग्य वाटतात का नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.